आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सांगली लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ बैठक घेण्यात आली. यामध्ये संजय काकांनी केलेल्या कामाचा आढावा घेऊन संजय काकांना प्रचंड बहुसंख्येने विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. बैठकीप्रसंगी आमच्या नेत्या मंजिरीताई सुधीरदादा गाडगीळ, महाराष्ट्र प्रदेश भाजपा महिला मोर्चाच्या महामंत्री माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, भाजपा महिला शहर जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील, भाजप पूर्व मंडल महिला अध्यक्ष रूप रुपालीताई अडसुळे, जयश्री यादव, ज्योती माने, गंगाताई तिडके, मीनाताई कोळी, सुनीता गायकवाड, दीपा पुजारी, शिवानी कोळी, शारदा गायकवाड व परिसरातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.